Mahayuti म्हणत असताना आपली Mahayuti म्हणूनच राज्यात युती आहे आणि आपण घड्याळ चिन्ह, कमळ चिन्ह या आपले प्रमुख चिन्ह असताना आपण ते गोठवणं हे योग्य नाहीये. तुम्ही तळेगावला कमळ चिन्हावरती आमच्या पक्षाचे उमेदवार आणि घड्याळ चिन्हावरती तुमच्या पक्षाचे उमेदवार द्या. त्यावरती मी एक शंका उपस्थित केली. जर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कमळ चिन्हावरती इथला म्हणजे Talegaon Dabhade नगरपालिकेतला देणार असो तर लोणावळ्यातल्या देखील मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळ चिन्हावरती तिथं उमेदवार दिलाय. आम्ही इथं पाठिंबा दिला तर लोणावळ्यात देखील आम्हाला त्यांनी पाठिंबा द्यायला पाहिजे. त्याबाबत त्यांनी सकारात्मकता दाखवली, परंतु काही बदल करायला लावले. जसं तळेगावमध्ये अडीच वर्ष करता भारतीय जनता पक्ष आणि पुढच्या अडीच वर्षांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष, तसंच मग आम्हाला देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पहिला अडीच वर्षाचा नगराध्यक्ष आणि नंतरचे अडीच वर्ष हा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार, या अशा पद्धतीनं सी एम साहेबांनी फॉर्म्युला दिला आणि त्या पद्धतीने तुम्ही करा. तळेगावातल्या जागेंच्या बाबतीत देखील त्यांनी निर्णय दिला आणि या निर्णयानंतरनं आपल्यासमोर आज येऊन जो काही निर्णय झाला युतीच्या बाबत Lonavala आणि तळेगाव, तो आपल्या माध्यमातून मावळच्या जनतेला या ठिकाणी मी आज सांगण्याकरता ही पत्रकार परिषद बोलवली.
म्हणजेच तळेगाव आणि अ, Lonavala इथे Mahayuti होणार आहे.
तळेगाव नगर परिषद आणि Lonavala नगर परिषद या दोन्ही ठिकाणी महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार फायनल झाले. तळेगावच्या जागेच्या बाबतीतला जो निर्णय घ्यायचा होता तो फायनल झाला. लोणावळ्याच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार फायनल झाला, परंतु खालच्या जागेमध्ये जर तडजोड झाली नाही तर काही ठिकाणी आम्हाला मैत्रीपूर्वक लढावं लागेल. परंतु आम्ही आमच्या भूमिकेत किंवा आम्ही आमची जबाबदारी घेत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना किंवा तिथल्या उमेदवारांना थांबवणं, त्यांना विश्वासात घेणं हे आमचं काम आहे. तसं भारतीय जनता पक्षातल्या नेत्यांनी त्यांना विश्वासात घेऊन थांबवलं किंवा संधी दिली तर खालच्या सुद्धा जागेंच्या बाबतीतला तिढा संपून जाईल.
अ, Vadgaon साठी काही निर्णय झाला?
Vadgaon च्या बाबतीत मी आज सांगितलं, जर प्रमुख नेते गणेश आप्पा ढोरे आणि भास्करआप्पा म्हाळसकर या दोघांनी बसून निर्णय केला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं मागच्या आठ वर्षापासून Vadgaon शहरात जे काही काम केलं त्याच्या बदल्यात आम्हाला पहिली संधी अडीच वर्षाची आणि अडीच वर्षानंतरनं जर भारतीय जनता पक्षाला संधी पाहिजे असेल तर मी त्या ठिकाणी देखील समझोता करायला तयार आहे. परंतु बाकीच्या बाबतीत सुद्धा त्यांनी योग्य ती भूमिका घ्यावी तरच आम्ही त्याबाबत पुढे जाऊ.
पिंपरी चिंचवड शहरात अ, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि Ajit Pawar गट एकत्रित येत आहे, इथेही असा काही फॉर्म्युला आहे?
असंही होऊ शकतं, असं काही नाहीये ना.
असं काही नाही.
आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मी तुम्हाला सांगितले बघा, युती म्हणत असताना पवार साहेब असतील, शिंदे साहेबांचा पक्ष असेल किंवा आम्ही आम्ही आमच्या पद्धतीने पुढे जाऊ किंवा पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र व्हायला आम्हाला अडचण कुठलीच नाहीये. परंतु आज युती म्हणताना आम्ही आमच्या बरोबर कुणाला घ्यायचं, त्यांनी त्यांच्याबरोबर कुणाला घ्यायचा, त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.